नमस्कार सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं the solution गुरुजी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजचा हा व्हिडिओ आपला केंद्र पुरस्कृत Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रम राज्यात साक्षरता सप्ताह दिनांक 1 ते 8 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना राबवायचा आहे. शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे दिनांक 27/8/2024 प्रमाणे आपल्या सर्वांना महाराष्ट्रातील सर्व शाळा, स्वयंआर्थिक अर्थसहाय्यित शाळा व इतर सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवायचा आहे. हा सप्ताह राबवत असताना आपणास Ullas साक्षरता अभियान, नव साक्षरता अभियान, नव भारत साक्षरता अभियान या अंतर्गत Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रम सन 2022 ते 27 या कालावधीसाठी अंमलबजावणी सुरू असून केंद्र शासनाकडून जन जन साक्षर व राज्य शासनाकडून साक्षरतेकडून समृद्धीकडे ही घोषवाक्य देण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 1 नुसार 8 सप्टेंबर या जागतिक साक्षरता दिनाचे औचित्य साधून संपूर्ण देशात 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये साक्षरता सप्ताह राबविण्याबाबत निर्णय केंद्र शासनाने घेतलेले आहे. त्या अंतर्गत मागच्या वर्षी आपण सर्वांनी हा उपक्रम सुंदर असा राबवलेलाच आहे. यावर्षीसुद्धा साक्षरता कालावधी, साक्षरता सप्ताह आपण या कालावधीमध्ये आपण राबविणार आहोत. यासाठी Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सदरचा साक्षरता सप्ताह कार्यक्रमाची आपापल्या व आपल्या अधीनस्थ यंत्रणाकडून प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. ज्या गावांमध्ये अद्याप साक्षरता वर्ग चालू झाले नाहीत अशा गावांनी क्षेत्रीय यंत्रणेमार्फत भेटी देऊन 8 सप्टेंबर 2024 दिवशी साक्षरता दिनी वर्ग सुरू करण्यात यावे. यामध्ये असाक्षर लोकांचे FLNT परीक्षेस पात्र असणारे चाचणीद्वारे तयार करून घ्यायचे आहेत. तसेच FLN video दीक्षा पोर्टलवर आपल्याला अपलोड करायचे आहे. संबंधित व्हिडिओ अपलोड केल्यानंतर उजास भाग 1, 2, 3 आपल्याला सर्वांनी त्याची मदत घ्यायची आहे. हे सर्व करत असताना या सर्व योजनेचे शिक्षण अधिकारी, योजना, जिल्हा परिषद प्रत्येक महाराष्ट्रातल्या यांनी 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर या कालावधीत घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती, निवडक फोटो यासह अहवाल दिनांक 10/9/2024 रोजी दिलेल्या नमुन्यातील प्रपत्रामध्ये directorscheme.mh@gmail.com या ईमेलवरती न चुकवता सादर करायचा आहे, जेणेकरून केंद्र शासनाची माहिती आपल्याला सादर करता येईल. म्हणजे जिल्ह्यातील जेवढे जिल्हाधिकारी असतील, शिक्षणाधिकारी असतील, जिल्हा शिक्षणाधिकारी असतील, योजना या सर्वांनी या ईमेलवरती माहिती टाकायची आणि शिक्षक बंधू भगिनींना आपल्या शाळेची सर्व माहिती साक्षरता सप्ताह अंतर्गत घेण्यात आलेल्या उपक्रमांचा दैनंदिन अहवाल खालील दिलेल्या लिंकमध्ये आपल्याला अचूक नोंदवायचा आहे. म्हणजे बघा, सर्व शाळांना, माध्यमिक विद्यालयांना, स्वयंअर्थी शाळा असू द्या, खाजगी शाळा असू द्या किंवा अंगणवाडी वगैरे जे उपक्रम तुम्हाला राबवले आहेत 1 ते सप्टेंबर ते 8 सप्टेंबर, ते सर्व उपक्रम तुम्हाला ह्या लिंकवरती म्हणजे गुगल फॉर्मवरती आपल्याला भरायचे आहेत. आता प्रथमतः अहवाल प्रपत्राबद्दल आपण जाणून घेऊया, कशा प्रकारे आपल्याला अहवाल द्यायचे. अहवाल प्रपत्र हे तुम्हाला सर्वांना भरायचं आहे आणि याची माहिती आपल्या केंद्रामध्ये द्यायची, BRCमध्ये द्यायची, BRCकडनं गट शिक्षणाधिकाऱ्यांना पोहोचणार आहेत. तर प्रथमतः आपल्याला दिनांक 1 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेला उपक्रम कोणता आहे, उपक्रमात सहभागी संख्या, नागरिक, ग्रामस्थ, साक्षर व्यक्ती, विद्यार्थी व ते किती आपला जो विद्यार्थी त्यांना शिकवत आहेत, खास करून स्वयंसेवक आहेत आणि शाळेचं नाव, सामाजिक संस्था व इतर संस्था कोणत्या त्यांनी सहभाग घेतला ते नोंदवायचं आहे आणि शहरा नोंदवायचा. तर 1 सप्टेंबर या कालावधीत आपल्याला घ्यावायचा उपक्रम तो म्हणजे Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार प्रसारासाठी शिक्षणाधिकारी योजना यांच्यामार्फत कार्यशाळा, परिषद, परिसंवाद, बैठका नियोजन करायचं आहे. म्हणजे 1 सप्टेंबरला जिल्हा शिक्षणाधिकारी योजना यांनी काय करायचं, विविध प्रकारच्या परिषदा, कार्यशाळा, परिसंवाद, बैठकांचं नियोजन करायचं आहे. तसेच 2 सप्टेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावरती Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार प्रसारासाठी बैठक आयोजित करायची. म्हणजे बघा, 2 सप्टेंबर रोजी ज्या महसुली गावामध्ये आपली शाळा असेल, विद्यालय असेल किंवा अंगणवाडीचा कोणता पण परिसर असेल तर तिथे आपल्याला काय करायचं, 2 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत तत्सम ग्रामपंचायतच्या सहकार्याने आपल्याला सदर माहिती घेण्यासाठी एक बैठक आयोजित करायची आहे. त्यानंतर पुढचा जो कार्यक्रम आहे आपल्याला 3 सप्टेंबर रोजी, 3 सप्टेंबर रोजीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे रॅली काढायची, सायकल रॅली, प्रभात फेरी, विद्यार्थी व शिक्षक Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी माहितीपर बॅनर्स, बोर्ड्स यांचं आयोजन करायचं आहे. 3 तारखेला अशा प्रकारचा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. म्हणजे 3 तारखेला गावामध्ये, परिसरामध्ये रॅली काढायची, त्यामध्ये सायकल रॅली काढू शकतात, विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढू शकतात. सायकल रॅली करत असताना मोठे विद्यार्थी किंवा खास करून 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांची रॅली काढू शकतात आणि छोट्या मुलांची प्रभात फेरी काढू शकतात. तसेच 4 सप्टेंबर रोजी पथनाट्य सादर करायचं आहे. विद्यार्थी व शिक्षक Ullas नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी माहितीपर बॅनर्स वगैरे बोर्ड्स तयार करू शकतात. म्हणजे बघा, 4 तारखेला आपला अहवाल द्यायचा तो कशा द्यायचा, पथनाट्य तयार करायचे, साक्षरता अभियान अंतर्गत साक्षरतेकडून समृद्धीकडे जे महाराष्ट्राचं घोषवाक्य आणि खास करून शाळेने विविध प्रकारचे पथनाट्य म्हणतात करून तयार करून ते गावातील विविध प्रकारच्या कोपऱ्यांमध्ये, गावातील विविध प्रकारच्या गल्ल्यांमध्ये जाऊन ते सादर करायचं आहे. दिनांक 5 सप्टेंबर रोजी पोस्टर्स, घडीपत्रिका, भिंतीचित्र याद्वारे नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी जनजागृती करायची. मग पोस्टर्स तयार करायचे, रॅलीमध्ये जसं ज्यावेळेस आपण जाऊया त्यावेळेस पोस्टरसुद्धा घेऊन जाऊ शकतात. घडीपत्रिका, भिंतीचित्र वगैरे याद्वारे सुद्धा साक्षरता अभियान कार्यक्रम याची जनजागृती करू शकतात. तसेच 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन असल्यामुळे आपण त्या शिक्षक दिनाचं औचित्य साधून सर्व शिक्षक बंधू भगिनींनी शिक्षणाचं महत्त्व सामान्य माणसापर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यांना याची जाणीव करून द्यायची. तसेच दिनांक 6 सप्टेंबर रोजी सर्वांसाठी शिक्षण या विषयावरती वादविवाद स्पर्धा व चर्चासत्राचं आयोजन करायचं आहे. दिनांक 6 सप्टेंबर रोजी आपल्याला काय करायचं आहे, चर्चासत्रांचं आयोजन करायचं आहे. शिक्षण खूप महत्त्वाचं आहे याबद्दल सुद्धा लोकांना माहिती द्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला 6 सप्टेंबरचा कार्यक्रम झाल्यानंतर 7 सप्टेंबर रोजी अहवालात लिहित असताना साक्षरता विषयक जनजागृती करण्यासाठी रेडिओ आणि लघुपट दाखवणे, म्हणजे रेडिओवरती, FMवरती, रिजनल चॅनलवरती आपण लोकांना किंवा गावातील जे स्वयंसेवक आपण नेमलेले आहेत त्या सर्वांना, ग्रामस्थांना छोटे छोटे लघुपट दाखवायचे साक्षरता कार्यक्रमाविषयी किंवा शिक्षण किती महत्त्वाचं आहे. आणि शेवटच्या दिवशी 8 सप्टेंबर रोजी आपल्याला जो अहवाल द्यायचा तो म्हणजे साक्षरता दिनाचे आयोजन करायचे. म्हणजे दिनांक 8 सप्टेंबर रोजी पूर्ण भारत देशामध्ये, अखंड भारत देशामध्ये साक्षरता सप्ताह अंतर्गत साक्षरता दिन आपण संपन्न करत आहोत. आणि मग या दिनाचे औचित्य साधून आपल्या शाळेमध्ये नऊ साक्षरांचा मानसन्मान, मनोगत, मुलाखत, साक्षरता वर्ग अद्यापही सुरू नसलेल्या गावांमध्ये साक्षरता वर्ग सुरू करायचे आहेत. विद्यार्थ्यांमध्ये नव भारत साक्षरता कार्यक्रमाविषयी विविध स्पर्धांचे आयोजनसुद्धा करायचे आहेत. म्हणजे मुलं प्लस जे नव भारत साक्षरता अंतर्गत म्हणजे जे नऊ साक्षर आहेत किंवा खास करून निरक्षर लोक आहेत यांचासुद्धा सहभाग त्यामध्ये नोंदवायचा आहे. तर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे 1 सप्टेंबर 2024 ते 8 सप्टेंबर 2024मध्ये आपल्याला सर्वांना 1 ते 8 सप्टेंबरपर्यंत हा एक सामोपचारानं साक्षरता सप्ताह कार्यक्रम आयोजित करायचा आहे. जिल्हा, तालुका आणि खास करून शाळा किंवा गाव लेवलला आपला कार्यक्रम करायचा आहे. यामध्ये 1 ते 8 सप्टेंबरपर्यंत जे जे कार्यक्रम देण्यात आलेले आहे ते काही जिल्हा लेवलचे असतील, तालुका लेवलचे असतील, परंतु आपल्या विद्यालयाच्या किंवा शाळेच्या लेवलला आपण सर्वांनी हा पूर्ण प्रपत्राचा अहवाल आपल्याला द्यायचा आहे. आणि खास करून केंद्र सरकारचं सुद्धा एक पत्र आहे 16 ऑगस्ट 2023नुसार आपण सर्व हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. अशाच प्रकारच्या व्हिडिओंना बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सर्व शाळांना, विद्यालयांना, महाविद्यालय असतील 11वी 12वीचे, त्या सर्वांना ह्या गुगल फॉर्मवरती आपल्या प्रत्येक दैनंदिन अहवालाची लिंक भरायची आहे, गुगल फॉर्म भरायचा आहे. हा रिपोर्ट आपल्या प्रत्येकांना भरायचा आहे. हा रिपोर्ट भरला नाही तर आपल्या विद्यालयामध्ये किंवा आपल्या गावामध्ये साक्षरता अभियान कार्यक्रम चालू नाही किंवा नवभारत Ullas अंतर्गत कार्यक्रम हा चालू नाही असं मानण्यात येईल. म्हणून सर्वांना विनंती आहे, सर्वांनी यावरती पण माहिती भरायची, प्लस आपल्या विद्यालयाची अहवाल पत्रसुद्धा जोडायचं आहे. पुन्हा आपल्या सर्वांचं धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओला लाईक.